दिवाळी आली बाई थोड्या दिवसावर, फराळ बनवावं लागल, किराणा आणावं लागल, किती कामं पडलेत. मी एकटी तरी काय काय करू? बरं या पोरांना थोड्या कामाला हात लावायला नको, नुसतं येऊन जाऊन ते मोबाईल पाहायला पाहिजे. आईने इथं दिवसभर घरात मरमर मरमर कामं करायची, बापानी बाहेर करायची. इथं किचनचा आवरा, घरातली साफसफाई करावा करावा तरी काय काय करावा. डोकं बंद पडलंय ग बाई नुसतं. अजून तर सामान आणायचंय, पहिली सामानाची लिस्टच करते आता. बाई माझं लईच वजन वाढले, ह्यावेळेस दिवाळी करू की नाही असं वाटतंय. बरं दिवाळीत सर्व मैद्याचंच खाणं होईल, शंकरपाळी, करंजी, बरं सगळं तेलकट आणि तुपट. आणि मग मी अजून अशी व्हायला बसले आता. पण जर फराळ नाही केलं तर शेजारच्या बायका म्हणतात, बाई यांना काय पद्धत आहे का नाही, सणासुदीचं काही बनवायला नको. काम कटाळ्यात नुसत्या आणि नुसतं येऊ येऊ विचारतात, काय हो काकू फराळ बनवलं का नाही, काय हो काकू फराळ बनवलं का नाही. बरं वरून ताटं घेऊन येतात. बरं ताटं घेऊन आल्यावर यांना देऊ काय मी, थोडंफार तरी बनावंच लागेल. आता मी ना यादीच करायला घेते, थोडं मागून करते, याच्यावरच लिहिते आता. अहो ऐका ना, आपल्याला नाही का दिवाळीचं फराळ आणायला जायचंय. हा आता थोड्या वेळात लगेच जायचंय. मला सांगा पहिलं काय घ्यायचं आपण, मी लिहिते, सांगा लगेच. आणि बाकीचं सामान बी आणावं लागेल ना डेकोरेशनचं, ते सांगा लवकर पहिलं काय घ्यायचं.
पहिलं आहे ना आता मी कर्ज घेतो, कर्ज.
बाई गं, या माणसाचं कायमचंच आहे, मीच लिहिते माझ्या मनाने. शेंगदाणे 1 किलो, साखर, दिवाळीला काय लागल आणि काही रेग्युलर वापरायला बी लागल. हां 4 किलो मस्त होईल. हां बरं भडंग लागल, मैदा लागल, अजून अजून ते मक्याची पोहे लागते, डाळ्या लागत्या, अजून चिवड्याचा मसाला लागल, लाडूचं साहित्य लागल, चकली लागल, गावरान तूप लागल. चकलीला काय काय लागत ते सगळं द्यावं लागल. अजून हावरी लागल, खोबरं लागल. हां अजून ओ ऐका हो, एवढी लिस्ट केली मी. हां बघा यात काय काय आणायचं अजून. हां धरा लवकर. हां त्यात बघा अजून काय काय आणायचंय लिहायला मग.
आबा बाबा बाबा बाबा, काय लिस्ट, एवढी मोठी लिस्ट काय 4 महिन्याचं लिहिलं का काय?
अहो एवढं सामान तर आणावंच लागल, तुमचं तर काहीतरी वेगळंच असतं बाबा. कसं ग बाई ह्या माणसं संसार मी इतक्या वर्ष केला काय माहिती.
काही सणसूद येऊ, तुम्हाला काही घेणं देणंच नसतं. बायको आहे ना सगळं बघायला. आणा इकडे ती लिस्ट, चला. माझी मीच जाते रिक्षाने. हा, काय ना काय तुम्ही येते घेऊन मी लगेच आवरीत येतं पटापटा. सगळी कामं मी एकटीनेच करायची, जसं मी काय उक्त घेतलंय. ऐ पोरी, झालं तो रील्स काढून? अगं काय जणाची नाही तर मनाची वाटू दे उलशिक तुलशिक. मला सांग, हे सगळं फराळ मला एकटीला खायचंय का? आणि तू काय करू तिकडं? झालं मोबाईल मध्ये बोट घालून? अभ्यास तर काय करायचा नाही. एवढ्या दिवाळीच्या सुट्ट्या दिल्यात, आ एका पुस्तकाला हात लावला नाही अजून. काम तर सोडाच, अभ्यास करायला स्वजीव येतो. आणि तुला नुसता मेकअप करायला पाहिजे बस. आई, दिवाळी दिवशी काय घालू? हा ड्रेस घालू का तो ड्रेस घालू? हा नट्टाफट्टा करायचा बस. चला दोघांनी उठा लवकर, मला मदत करू लागा किचन मध्ये. ह्या वर्षी मी फराळ बनविते, पुढच्या वर्षी मी हात नाही लावणार. करा नाही तर खा, मला काय करायचंय, विकत आणून खा ना. काय बाई, संसाराचा गाडा किती वडा, उरकतच नाही काम. आणि ह्या पोरांना उलसा का हातभार लावायला नको, सगळं आईनीच करायचं, सगळं आई तर पाहिजे नुसतं. अजून मोबाईल मध्ये बोट घालीत बसलेत. काय बोलणाऱ्याचं तोंड दिसतं नुसतं, बापाला तर काय घेणं देणं नाही, मीच एकटीने ओरडत राहायचं. हा, सगळ्यांनी मस्त दिवाळीची सुट्टी एन्जॉय करायची आणि मी एकटीने आपल्या किचन मध्ये धुपत राहायचं नुसतं.
ए आई, काय करते तू? कसलं पीठ मळते अगं ते?
सांगू काय तुला काय करते मी? सांगू? हे दिसत नाही तुला? तुझे डोळे फुटलेत का?
有人，
तू आहे ना ती मोबाईल खाली ठेव आणि पहिले इकडं वय, लगेच लगेच यायचं.
ए आई, अगं बनव ना लवकर, काय बनवायचंय ते बनव लवकर, मी बघते मग काय बनवते तू नेमकं.
बाई लयच ग हुशार, नुसतं आई तर पाहिजे. एखादी पोरगी म्हणली असते, आई तू वाजलो होय, मी पीठ मळते. अगं लग्न झाल्यावर कसं काय करशील तू? बघ कनी नाही तुझ्या सासूचा फोन आला तर बघ मला, मी सांगन.
अच्छा,
कामाच्या टायमाला आहे ना मोबाईल मध्ये व्हिडिओ बघत बसायची, व्हिडिओ काढीत बसायची.
ठीक है, ठीक है,
हा, तो आता काही शिकू नको, पण तुला लग्न झालं ना मग कळन, मग माझी आठवण येईन तुला.
ठीक है, समझ गया, समझ गया, ठीक है।
बघ आई, आता मॉडर्न जमाना आहे, मी सगळं ऑनलाईन ऑर्डर करीन, कशाला घरी आतबात बसन मी? तुझं तर आपलं काहीतरी वेगळंच असतं.
काय नको सांगू, सगळं बायांनाच करावं लागत घरातलं.
लेकिन एक सेकंड।
बरं बाई, तुझंच खरं, कर लवकर आता.
हे बघ आता मी शंकरपाळ्या करते, नीट बघ कशा करते. एक करून दाखविते तुला, मग पुढचं तुला करायचंय. हा हे बघ, जास्त स्पीड झालं जरा.
असा मोठा गोळा घ्यायचा आणि लय असं पातळ नाही लाटायचा चपातीवानी, असा आबड धोबड लाटायचा जरा. हा हे बघ असं गोळा करून घ्यायचा. हे असं घेतलं का, हे असं इथं पोळपटावर घ्यायचं. हे बघ असं लाटायचं. हे बघ अशी घडी घालायची, चपातीला घालतो तशी. हे बघ असं लय दाबायचं नाही. हे बघ असं, हा असंच लाटायचं, लय बी नाही टाकायचं. हे बघ असं, हे अशा घड्या पडल्या मग चांगल्या चांगल्या शंकरपाळ्या आहेत ना, अशा घड्या पडत आहेत मग, आणि खायला पण चांगल्या लागत आहेत. तेव्हा आता शिकून घे. लग्न झाल्यावर पहिल्याच दिवाळीला बोंबलत बसशील, म्हणशील तेव्हा शिकले असते तर बरं झालं असतं. हा आई सांगत होती, ऐकलं नाही, मग अशी रडायची वेळ येती. तेव्हा आता शिकून घे. आणि वरून सासू म्हणन तुझ्या आईने काही शिकवलं नाही तुला, आणि माझा उद्धार करून मोकळी होईल मग तुझी सासू. तेव्हा हे बघ हे असं जाडसरच ठेवायचं, लय पातळ नाही करायचं, मग अशा चांगल्या घड्या पडत्या. हा आता बघ तुला दाखवते मी. आता आपला उंडा बारीक आहे, लाटी थोडी बारीकच होईल. हे बघ हे गोडाचं आहे, हे तिखटाचं आहे, दोन प्रकारच्या करून राहिले मी. हे बघ असं उन्हातलं घ्यायचं आणि हे बघ आता फिरकी नाही सापडू राहिली मला. हे बघ असं करायचं कट. दिसलं का तुला? नीट दे जरा बारीक लक्ष करून. तो लक्ष पुढे मोबाईल मध्ये बघत ना. थांब थांब थांब, काय करू हिच्या डोक्यात घालू काय का उन्हातलं. इकडे लक्ष दे, इकडे लक्ष दे. हे बघ कसं करते मी, नीट बघून घे. शंकरपाळ्या अशा खुसखुशीत झाल्या पाहिजेत, तोंडात टाकल्या टाकल्या विरघळायला पाहिजे.
आई, तुम्हाला पीठ मळायला तर शिकवलंच नाही अगं.
पीठ मळायचं का? आता पीठ मळायच्या टायमाला तुला मोबाईल घेऊन बसायचा होता ना. हा कवाची बोंबलं ते मी, फराळ करू लाग फराळ करू लाग, तर नाही तिकडे बसायचं होतं तुला. आता एवढं ध्यानात घे, मग तुला पिठाचं सांगते मी नंतर. बघ कशी मोठी झाली तू, बोलायच्या नादात बघ कशी झाली ती. बरं जाऊ दे, असू दे आता. एकीकडे तेल तापवायला ठेवायचं लगेच कढईत. हे बघ असे छोटे छोटे कट करून घ्यायचे, हे असे छोटे छोटे, लय मोठे मोठे नाही करायचे.
कट करून घेतले आता. आता इकडं तेल तापायला ठेवलंय. हे बघ आता तेल तापत आलंय, एकच हळूच टाकून बघायचं. बघ कसं तळू राहिलंय ते. असं व्यवस्थित तेल तापलं का मग पटापटा टाकायचे सगळे. हे बघ आता हे असे घ्यायचे. तुला नवीन नवीन जमत नाही तो की असे असे सोडायचे हळूहळू, ते बरोबर तळत येत मग. कळलं का आता? आता बघ किती छान मस्त घड्या पडत्या त्याला. आणि खायला अशा मस्त लागल्या पाहिजेत.
आई किती बडबड करते ग तू काम करतानी.
बोलू नाही तर मग काय, कस काय शिकशील तू मग? मी नाही बोलले तर अशीच राहशील कवर अबी. बोलती कशाला. हे बघ अशा हलवीत राहायच्या पटापटा. कमी करायचा गॅस.
अगं आई हळूच हलव, नाही तर कढई पडन पायावर.
हे बघ कस काय झालं शंकरपाळ्या, टंग फुगल्या का नाही एकदम? हा हे बघ अशा घड्या पडल्या पाहिजेत. दिसतात का तुला याच्यात? हे बघ अशा मस्त झाल्या पाहिजेत एकदम खुसखुशीत. शिकून घे आताच, अजून गरम आहेत त्या, गार पडल्या बघ किती छान होतात मग अजून. बाई शंकरपाळ्या झाल्या बाई छान तयार, मस्त झाल्या.
आई मला थोड्याशा दे ना एका वाटीमध्ये खायला.
गप्प बस तू, लहान आहे का आता? लहान पोरांसारखं लगेच.
No, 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 no.
पूजा नाही झाली काय नाही अजून. काय लहान नाही, मस्त मोठी झाली आता. आता मी शंकरपाळ्या केल्यात, आता तू चिवडा आणि करंजा करायच्या. हा हे बघ कसा आवाज येतोय बघ शंकरपाळ्यांचा, एकदम कुरकुरीत झाल्या ते बघ, खायला पण एकदम मस्त.
काय ग आई, मला म्हणली हात नको लावू आणि स्वतः चांगलं खायचं काम चाललंय.
येतोय का आवाज? एकदम मस्त झाल्यात. असं करायला शिक जरा, नुसतं येऊन जाऊन मोबाईल मोबाईल मोबाईल.